काय कस अहो भूमिकेचा विषय नाही पक्ष कुठलाच नाही आहे हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे तो दुसऱ्या तो कोर्टात केस आजही चालू आहे हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे आणि तो त्यांनी स्थापन केला आणि तेच त्याचे ते ते अध्यक्ष आहेत कोणी तरी बघा आता तुमचं घर आहे तुमच्या घरावर येऊन मी पाठी लावली म्हणून ते घर माझं होतं का आमची कोर्टात केस चाललेली आहे पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे जेव्हा तुम्ही केस बघाल केसमध्ये पहिला कायदा या देशातला काय आहे तीन टेस्ट असतात त्यातल्या पहिल्या दोन्ही टेस्ट ह्यांनी नाकारल्या आहेत आणि तिसऱ्या टेस्टवर पहिला प्रश्न सोडवल्यावरच दुसरा आणि तिसरा सोडवतो ना यांनी पहिले दोन सोडूनच दिले आहेत प्रश्न डायरेक्ट तिसऱ्याच घेतला हा कुठला न्याय त्यामुळे ज्या आजपर्यंत या देशामध्ये ज्या माणसानी स्वतः पक्ष स्थापन केला तो त्या पक्षाचा अध्यक्ष आहे त्याची जी पक्षाची मेजॉरिटी आहे त्या संविधानाप्रमाणे त्या पक्षाच्या संविधानाप्रमाणे ती त्या माणसाकडे असताना अतिशय चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेबांवर जो अन्याय झालेला आहे त्याच्या विरोधात आम्ही लढतोय आणि त्याच्यामुळे आजही मी या मतावर ठाम आहे की पक्ष फुटलेला नाही अतिशय चुकीच्या पद्धतीने तो पक्ष आदरणीय पवार साहेबांकडून घेतले गेलेला आहे आणि ती लढाई आमची सुप्रीम कोर्टात चालते कसा एकतर आमचं सव्वाशे लोकांचं कुटुंब आहे खूप मोठ माझ्या वडिलांना सात भाऊ आणि चार बहिणी सगळ्यांना मुलं झाली आहेत त्यांना नातवंड झाली आहेत त्यांना नात सुना आले त्याच्यामुळे हे सगळ्यामुळे एवढ्या सगळ्या मोठ्या फॅमिलीमध्ये एखाद्या व्यक्तीने एखादं मत मांडलं म्हणून काय पक्ष फुटला फॅमिली फुटली असं होत नाही ती एका व्यक्तीच वैयक्तिक मत आहे त्याचा आमच्या फॅमिलीची काय संबंध आमची फॅमिली पूर्णपणे एक आहे आणि ती आयुष्यभर एकच राहील आणि त्यांना प्रायव्हसीचा अधिकार आहे ना आमच्या घरात आम्ही तीन चार लोक राजकारणात आहोत बाकीच्या फॅमिलीचा काय संबंध राईट टू प्रायव्हसी अहो माझी आई साठ वर्ष एवढ्या हाय प्रोफाईल माणसाबरोबर हो जगते किती लोकांना माझी आई माहिती आहे माझ्या आईनी अतिशय स्वतःची एक आयडेंटिटी आणि स्वतःची प्रायव्हसी ही जपलेली आहे तिला साधा फोटो काढलेला आवडत नाही माझे वडील जेव्हा चालतात माझी आई त्यांच्यावर फार कमी वेळा चाडते कारण का तिला फोटो काढलेला आवडत नाही शी हॅज अ राईट टू हर प्रायव्हसी आणि जो साठ वर्ष त्या माझ्या आईने पाळलेला आहे कारण का तिला तिची एक स्वतःची आयडेंटिटी आहे तिला फक्त शरद पवारांची बायको म्हणून जगायचं नाहीये ती प्रतिभा पवार शी हॅज एव्हरी राईट आणि तिची एक स्वतःची एवढ्या मोठ्या हाय प्रोफाईल माणसाच्या बरोबर राहून स्वतःची एक वैयक्तिक आयडेंटिटी ठेवणं ही बहुत बडी बात आहे फार कमी लोकांना जमत आणि तिला हाय प्रोफाईल लाईफमध्ये मध्ये इंटरेस्टच आहे तिला राजकारण आवडत नाही कशाला तिने पडावं असू शी हॅज अ राईट right. तसंच आमच्या घरातले असंख्य प्रोफेशनल लोक आहेत जे स्वतःच्या कर्तृत्वावर मोठे झाले प्रताप पवारांनी स्वतःच जग उभं केलं माधवराव पवारांनी स्वतःचं जग उभं केलं दिनकरराव पवारांनी स्वतःचं जग उभं केलं श्रीनिवास पवारांनी स्वतःचं जग उभं केलं माझे बाकीचे भाऊ सो दे right हॅव अ राईट टू प्रायव्हसी त्याच्यामुळे एक व्यक्ती एवढ्या मोठ्या फॅमिलीतून जर वेगळं बोलतं म्हणून काही फॅमिली तुटत नाही ना आणि ही नाती असतात ना ही नातं तोडणं सगळ्यात सोपं असतं नातं जोडून ठेवणं आणि निभा मी ज्या ताकद